तर हाय फॅमिली, नमस्कार, तुमचं स्वागत आहे टाक्या गबरू ब्लॉग चॅनलमध्ये. तर बघा, आता आम्ही आता नदीला गेलो, मी पप्पा. हे बघा काय गावलंय. हे हे कसं आहे, मरळ गावली मरळ. आता फॅमिली, मोठी मरळ पाहिल्यांदाच गावली असेल पिंजऱ्यात. माल बघा किती गावलाय मला असं 10 किलो. मोठी मोठी पण गावलाय फॅमिली. बघा, खूप गावलेलं आहे. जिवंत जिवंत माल आहे सगळ्यांना. पण पाहिजे असेल तर ऑर्डर करा फक्त. म्हणजे भिगवणमध्ये असेल तर घरपोच मिळेल. म्हणजे असं जास्त लांब असल्यावर नाही मिळणार. बघा, मी तर खूप हॅप्पी झालोय. माल खूप जास्त गावला. मरळ इतकी जोरात. बघा फॅमिली कशी करते मरळ. तर खूप भीती वाटलेली पहिल्यांदा बघून. मला तर वाटलेलं सापच आलाय काय पिंजऱ्यात. मी तर लय फिरतोय, परत जा बघतोय तो मरळ गावली. बघितलं. बघा फॅमिली, कशी मरळ. तुम्ही मरळ खाता का? साप आहे साप. फॅमिली बघा मरळ. ती बोलते काय तरी अशी आता कडकड कडकड हाताला जसं लागते. बघा कशी मरळ. हा, अजून पण चिलापी आहेत काय काय. थांब ग, मरळला खाली ठेवतो एक सगळे.
अरे गरम आहे, मरल ती.
ब्लॉग आहे ब्लॉग.
अरे गरमीत नको ठेवू तिला खाली फरशीवर, गरम आहे फरशी.
बघा मरळ. आता पप्पा चालले. पप्पा 5 वाजता काढायला पाहिजे होतं. काय बोलू, मरळ. आता पप्पा चालले असं इकाया. बघा आता फॅमिली चालली, पप्पा चालले आता नदी. आणि मी आता शूटिंगला लागणार आहे आता आणि थोड्या वेळात. तर फोन नंबर तुम्हाला सांगतो, मला लागलं का आपला फोन आहे शाही, कमेंटमध्ये सांगतो नंबर काय नंबर.
मग
तर फॅमिली, आता शूट झालेला आहे मारून. शूट कसा वाटतोय कमेंटमध्ये सांगा. आणि कोणाला मासे जर मासे पाहिजे असेल तर भिगवणमध्ये पाहिजे कोणाला असेल तर एवढ्या आसपासच्या गावात पाहिजे, हा लोकल एरियात पाहिजे असेल तर आवश्यक त्यांना कमेंट बॉक्समध्ये सांगा आपल्या गावाचे नाव आणि कोणाकोणाला किती किती मासे पाहिजे ते नक्की देणार. हां, पेमेंट ॲडव्हान्स द्यायला लागेल. आता शूट कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा मासे कोणाला लागतं. बाय.
बाय.